हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी बटाट्याची भाजी. अगदी ती छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडते. इथे मी 3 ते 4 बटाट्याचे बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि ते छान बारीक करून घेतलेले आहेत. इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतणार आहोत. तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे छान फुलू द्यायचं आणि जिरे जरा थोडंसं आपण हलवून घेणार आहोत, म्हणजे ते छान फुलेल. जिरे फुललं की आपण त्याच्यामध्ये जो बटाटा बारीक चिरून घेतला होता आणि तो धुवून घेतला होता तो बटाटा आपण त्या पाण्यामध्ये काढून थोडा थोडा करून टाकणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, मी अशा पद्धतीने बटाटा टाकला आहे. बटाट्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि पूर्ण बटाटा टाकून झाल्यानंतर ना एकसारखा आपण याला 1 ते 2 मिनिट हलवून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही, आपण ही भाजी अगदी वाफेवर बनवणार आहोत. अगदी लहान मुले खूप आवडीने खातात, अगदी तुम्ही त्यांच्या टिफिनलाही देऊ शकता. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ पूर्ण बटाट्याला लागेल. बटाटा शिजतानाच मीठ टाकायचं, म्हणजे खूप छान बटाट्याला चव येते. बटाटा एकसारखा 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर आपण परतून घेणार आहोत आणि बटाटा छान परतून झाला की आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं याची वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही ते 4 ते 5 मिनिटांनी पाहू शकता, बटाट्याला आपल्या वाफ यायला लागलेली आहे. बटाटा जसा जसा आपला शिजत जातो किंवा पचत जातो तसा तसा तो थोडासा खाली चिकटतो. इथे मी स्टीलची कढई वापरलेली आहे, तुम्ही अगदी जर्मलची जरी वापरली तरी काही प्रॉब्लेम नाही, तरी पण तो थोडासा चिकटतोच, कारण आपण यातमध्ये पाणी ओतलेलं नाही, अगदी तो वाफेवर शिजवलेला आहे. तुम्ही ते झाकण ठेवून 4-5 मिनिटांनी वाफ काढून असं हलवून घेऊ शकता. आता बटाटा हा पुन्हा एकदा एकसारखा हलवून घ्यायचा आणि पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याची वाफ काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता बटाटा किती सुंदर दिसतोय. अगदी तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तिखट घालू शकता. बटाटा जेव्हा अर्धा शिजत येईल तेव्हा तुम्ही याच्यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं, पण काळा मसाला वापरायचा नाही. याच्यामध्ये थोडासा लाल मिर्च पावडर किंवा आपलं घरचं तांबडं तिखट असतं ते जरी तुम्ही वापरलं तरी चालेल, त्यामुळे छान चव येते. इथे तुम्ही कांदा लसूण मिक्स केलेला मसाला असतो तो वापरू नका. आणि पुन्हा एकदा मी याच्यावर झाकण ठेवून छान वाफ काढून घेतलेली आहे. आणि आता बटाटा आपला छान शिजलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.